नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा सरकारी योजना कोणत्याही असू द्या, त्या योजनांना आता जर महाडीबीटीचं अनुदान जर काढलं नसेल तर बघ त्यांना आता पुढचा एकही हप्ता मिळणार नाही. कोणत्याही योजना असू द्या, आता जर त्यांनी महाडीबीचं लवकरात लवकर त्यांनी जर नाही काढलं, तातडीने जर हे काम नाही केले तर त्यांना पुढचा कोणताही हप्ता मिळणार नाही. बघा तर कोणता आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा, शासनाने कुठल्याही योजना आणि अतिशय वृत्ती pik vima अनुदान असेल किंवा शेतकरी योजना असतील किंवा बाल सहयोग योजना असेल किंवा संजय गांधी निराधार योजना असेल किंवा केंद्राच्या कोणत्याही माध्यमातून वैयक्तिक लाभार्थ्यांना माध्यमातून अनुदान देणाऱ्या योजना असतील, त्या योजनांना आता लाभ देण्याचा आधार निर्माण करण्यात आला आहे. आता जर यांच्यापाशी सदर्भित एक महत्त्वाची सूचना निर्मित आली आहे की त्या योजनामध्ये अनेकदा योजनेच्या चुकीच्या पद्धतीने लाभ घेतात आणि त्या लाभ घेतल्यामुळे लाभार्थ्यांना अनुदानाचा लाभ मिळत नाही आणि अशा परिस्थितीमुळे योग्य लाभार्थ्यांना या अनुदानाचा लाभ मिळावा यासाठी शासनाने माध्यमातून DBT सुरू करण्यात आली आहे.
ये वीडियो पर्सनल यूज़ के लिए।
आणि आता या कोणत्याही योजना घेतल्या तर आधार कार्ड किंवा आधार कार्ड संलग्न बँक खात्याशी असणे आवश्यक आहे, कारण आधार कार्ड संलग्न बँक खात्यात जर मदत अनुदान देण्यात आहे. आता जर या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाने राजपत्रक निर्माण करण्यात आले आणि त्या राजपत्रामध्ये त्यांनी सांगितले की त्यामुळे वैयक्तिक लाभार्थ्यांना कोणत्याही योजनेचा आता अनुदान मिळणार नाही. आता आधार कार्ड जर बंधनकारक नसल्यामुळे आता जर आधार कार्ड नसेल तर आधार कार्डासाठी नाव नोंदणी केली असेल तर ते व्यक्तींना आधार नोंदणीचा पत्र असणे आवश्यक आहे किंवा शासनाने माध्यमातून मान्य दिलेले कुठलेही ओळखपत्र जसे की बँकेचे किंवा पोस्टाचे फोटो असलेले पासबुक किंवा पॅन कार्ड यांच्याबरोबर रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र आणि मेरेंगा कार्ड इत्यादी असाचे प्रकारचे कागदपत्र ओळख पटण्याची वापरता येतात. आता जर तुमच्यापाशी हे जर कागदपत्र नसतील तर तुम्हाला पुढचा एकही हप्ता मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही हे लवकरात लवकर काढून घ्या आणि हे लवकरात लवकर तुम्ही तातडीने कामे करावा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सत नक्कीच कळवा. ज्यांना चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा.
ये वीडियो पर्सनल यूज़ के लिए।